मित्रांनो, अतिवृष्टी व पुरामुळे बाधित झालेल्या शेतकऱ्यांना मदत व्हावी म्हणून राज्य शासनाने तातडीने मदत देण्याचा निर्णय घेतला आणि मित्रांनो, यापूर्वी दोन हेक्टरपर्यंत मदत देण्यासाठी मान्यता दिली असून आता या शेतकऱ्यांना तीन हेक्टरपर्यंतच्या जमिनीसाठी विशेष बाब म्हणून सहाशे अठ्ठेचाळीस कोटी पंधरा लाख एक्केचाळीस हजार रुपयांच्या निधीच्या वितरणाला या ठिकाणी शासनाची मान्यता मिळालेली आहे. मित्रांनो, आपण या ठिकाणी कोणकोणते विभाग आहेत याची माहिती पाहणार आहोत. छत्रपती संभाजीनगर विभागाअंतर्गत बीड, लातूर, परभणी, छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, नांदेड या जिल्ह्यातील तीन लाख अठ्ठावन्न हजार सहाशे बारा शेतकऱ्यांच्या तीन लाख अठ्ठ्याऐंशी हजार एकशे एक पॉईंट तेरा हेक्टर क्षेत्रातील पिकांच्या नुकसानीपोटी एकूण तीनशे शेहेचाळीस कोटी एकतीस लाख सत्तर हजार रुपयाचा निधी या ठिकाणी वितरित करण्यास शासनाची मान्यता मिळालेली आहे. विभागाअंतर्गत नागपूर, चंद्रपूर, वर्धा आणि गडचिरोली जिल्ह्यातील तीन हजार नऊशे एकतीस शेतकऱ्यांच्या सात हजार सहाशे अठ्ठ्याण्णव पॉईंट पंचवीस हेक्टर जमिनीच्या पिकांच्या नुकसानीपोटी सात कोटी एक्कावन्न लाख पंच्याहत्तर हजार रुपयांचा निधी वितरित करण्यास या ठिकाणी शासनाची मान्यता मिळाली. नाशिक विभागांतर्गत नाशिक, जळगाव आणि अहिल्यानगर जिल्ह्यातील त्रेपन्न हजार आठशे पासष्ट शेतकऱ्यांच्या पन्नास हजार सहाशे एकोणतीस हेक्टर जमिनी पिकांच्या नुकसानीपोटी एकोणसाठ कोटी छत्तीस लाख तेरा हजार रुपयाचा निधी वितरित करण्यास या ठिकाणी शासनाची मान्यता मिळाली. आणि यानंतर अमरावती विभागांतर्गत अकोला, अमरावती, यवतमाळ, बुलढाणा आणि वाशिम जिल्ह्यातील एक लाख सात हजार सहाशे पंधरा शेतकऱ्यांच्या एक लाख एकोणचाळीस हजार चारशे अडतीस पॉईंट तेवीस हेक्टर जमीन पिकांच्या नुकसानीपोटी एकशे एकतीस कोटी छप्पन लाख सत्तेचाळीस हजार रुपयाचा निधी वितरित वितरणास या ठिकाणी शासनाची मान्यता मिळाली. आणि यानंतर आपण पाहू शकता पुणे विभागांतर्गत सोलापूर व सांगली जिल्ह्यातील अठ्ठ्याऐंशी हजार एकशे त्रेचाळीस शेतकऱ्यांच्या सत्तर हजार चारशे अठरा पॉईंट एकोणनव्वद हेक्टर जमीन पिकांच्या नुकसानीपोटी एकशे तीन कोटी सदतीस लाख वीस हजार रुपयाचा निधी वितरणास या ठिकाणी शासनाची मान्यता मिळाली. नंतर कोकण विभागांतर्गत ठाणे व पालघर जिल्ह्यातील अकरा शेतकऱ्यांच्या पंचवीस पॉईंट तेहतीस हेक्टर पीक क्षेत्राच्या नुकसानीपोटी दोन लाख सोळा हजार रुपयाचा निधी या ठिकाणी वितरित करण्यास शासनाची मान्यता मिळालेली आहे. मित्रांनो, एकंदरीत सहाशे अठ्ठेचाळीस कोटी पंधरा लक्ष एकेचाळीस हजार रुपयांचा निधी वितरित कर वितरित करण्यास या ठिकाणी शासनाची मान्यता मिळालेली आहे. या अगोदर जो निधी मिळाला होता तो मित्रांनो दोन हेक्टरपर्यंत मिळाला होता आणि आता तीन हेक्टरच्या मर्यादेत उर्वरित रक्कम शास शेतकऱ्यांच्या खात्यात निधी वितरित करण्यास या ठिकाणी शासनाची मान्यता मिळालेली आहे.
अशाच प्रकारच्या नवनवीन अपडेट आणि इतर काही माहितीसाठी आपल्या युट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि सोबत दिलेल्या बेल आयकॉन बटनावर क्लिक करा. तर लवकरच भेटूया एका नवीन अपडेटसह, नवीन माहितीसह. तोपर्यंत धन्यवाद.